नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. शारीरिक ओढाताणीतून एखाद्या तरुणीला लग्नाआधीच दिवस जावेत आणि त्यातून बाळ जन्माला यावं, त्या अनवरस बाळाला एखाद्याच्या पायरीवर त्या तरुणीनं सोडून यावं आणि काहीही संबंध नसलेल्या त्या बाळाला पायरीवर सोडलेल्या घरमालकांनी केवळ भावनाप्रधान स्वभाव किंवा एक सकारात्मक दृष्टिकोन त्यातून त्या बाळाला घरात आणावं, त्याला लहानाचं मोठं करावं, त्या पद्धतीचे देवेंद्र फडणवीस. आणि ज्यांनी ते अनवरस बाळ जन्माला घातलं, केवळ मजेखातर एका बाळाला जन्माला घातलं, त्याला त्या पायरीवर सोडवून दिलं, त्या बाळाच्या मायबापासारखे याच फडणवीसांचे, विशेषतः त्यांच्या पक्षातले छुपे विरोधक, स्वार्थी, संधीसाधू, हलकट विरोधक आणि त्यांना साथ देणारे विरोधातले शरद पवारांसारखे काही उघड विरोधक. मित्रांनो, सारं काही सुरळीत चाललं होतं. अतिशय जवळून मी प्रत्येक गोष्ट बघत असतो, प्रत्येक राजकीय हालचाल टिपत असतो. फडणवीसांनी आधी मुख्यमंत्री म्हणून सतत 5 वर्ष, त्यानंतर 2.5 वर्षे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी आपल्या या राज्याची, त्यांच्या पक्षाची, महायुतीची घडी अतिशय चांगली बसवली होती. पण हे हलकट विरोधक, हे त्यांचेच पक्षांतर्गत त्यांना विरोध करणारे आडवे आले आणि भारतीय जनता पक्षाला त्याच विरोधकांनी विनाकारण ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अडचणीत टाकला. प्रियकरापासून दिवस गेलेल्या तरुणीला तिच्या नवऱ्यानं उदार मनानं सांभाळून घ्यावं आणि जन्माला आलेल्या त्या मुलास आपलं स्वतःचं नाव द्यावं, त्याच उदार पद्धतीचे फडणवीस आणि एखाद्या अनावरस बाळाला जन्म घालणाऱ्या स्वार्थी बापासारखे त्यांचे विरोधक. ते नेमकं कसं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांना विनाकारण लॉटरी लागली.
एखाद्या घरगड्याच्या गळ्यात मोलकरणीनं वरमाळा घालावी, त्याऐवजी अचानक मोलकरीण बाजूला आणि मालकिणीनं थेट त्याला आपलं नवरा मानून मोकळं व्हावं, नेमकी त्याच पद्धतीची लॉटरी त्या एकनाथ शिंदे यांची लागली. त्यांना मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न नव्हतं. त्यांच्यात आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या पद्धतीची कुठलीही राजकीय बोलणी झालेली नव्हती, त्या पद्धतीचा करार नव्हता. एकनाथ शिंदे यांना ते महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर उपमुख्यमंत्री करण्याचं ठरलं होतं. परंतु मी मागे देखील तुम्हाला नेमकं तेच सांगितलं की नको ते विरोधक आडवे आले आणि त्यांनी सगळा घोळ घातला. अतिशय छान घडलं असतं फडणवीसांनी जर ते मुख्यमंत्री झाले असते ठरल्याप्रमाणे, तर त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांना देखील मंत्रिमंडळात उत्तम, म्हणजे शिंदे यांच्या उत्तम साथीदारांनाच नक्की मंत्री म्हणून शपथ दिली असती. पण ते घडलं नाही. सारं काही विस्कळीत झालं आणि त्या अनवरस पोराला ज्या पद्धतीनं एखादा उदार मनाचा बाप सांभाळून घेतो, नेमकं तेच फडणवीसांच्या वाट्याला आलं. म्हणजे विस्कटलेली घडी आणि विस्कटलेलं राजकीय आयुष्य विस्कटवलं कोणी तर विरोधकांनी. पण त्याची घडी अगदी या निवडणुकांच्या दिवसातही बसवण्याचं मोठं काम, मोठी धडपड, तळमळ, धावपळ करतायत फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. उद्धव ठाकरेनंतर जेव्हा आपल्या या राज्यामध्ये महायुती सत्तेत आली त्यावेळी फडणवीसांना मुख्यमंत्रीपद अजिबात नवखं नव्हतं. त्यांना आपल्या या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि प्रभावी प्रबळ विरोधी पक्षनेता म्हणून प्रचंड अनुभव होता. अनेक वर्षांचा अनुभव त्यांच्या गाठीशी असताना भारतीय जनता पक्षातल्या झारीतल्या शुक्राचार्यांनी सुमधुर बासुंदीत माशी टाकली आणि अख्खी बासुंदी गढूळ घाण करून टाकली. जे काम सोपं होतं, महायुतीच्या माध्यमातून जर फडणवीस मुख्यमंत्री असते तर ह्या लोकसभा निवडणुका जिंकणं नक्की सहज सोपं झालं असतं, पण विरोधकांनी, पक्षांतर्गत विरोधकांनी फडणवीसांचं जेवढं राजकीय नुकसान केलं त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं त्यांनी स्वतःच्या पक्षाला फाट्यावर मारलं, पक्षाचं नुकसान घडवून आणलं. आणि दिल्लीतल्या त्या पक्षश्रेष्ठींनी नेमकी हेच बघितलं पाहिजे की या पद्धतीचे नालायक झारीतले शुक्राचार्य त्यांच्या पक्षात कोण आहे. शरद पवार, उद्धव ठाकरेसारखे विरोधक फडणवीसांना घाबरून होते, हादरलेले होते. पण फडणवीस बाजूलाच झाले आणि नवख्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिल्यानंतर नक्कीच गोंधळ उडाला आणि पवारांसारखे विरोधक गालातल्या गालात हसले, कारण त्यांना निवडणूक नेमकी कशी सोपी करायची हे लक्षात आलं. आणि नेमकं या दिवसात तेच घडतं आहे जे पाप आता फडणवीसांनाच निस्तरायचं आहे आणि फडणवीस ते निस्तरत आहेत, जागोजाग फिरत आहेत, धावपळ करतायत. राजकीय जीवनामध्ये फडणवीसांच्या पक्षांतर्गत चुका होत नाहीत किंवा चुका होणार नाहीत असं नाही, त्यांच्याही हातून चुका घडतात. पण फडणवीसांचं वैशिष्ट्य तुम्हाला माहीत आहे का की अमुक एखादी चूक जर एखाद्यानं वडीलकीच्या नात्यानं त्यांच्या लक्षात आणून दिली तर हेच फडणवीस चार पावलं लगेच मागे येतात, झालेल्या चुकीवर विचारमंथन करतात, नेमकी चूक पुन्हा होणार नाही याची काळजी घेतात. हा नेमका स्वभाव फडणवीसांचा पक्षांतर्गत माहीत असताना, मुंबईपासून दिल्लीपर्यंत साऱ्यांना ठाऊक असताना उगाचच इगो म्हणून किंवा विरोधासाठी विरोध म्हणून किंवा अमुक एखादा चांगला नेता पुढे जातोय म्हणून या ज्या हरामखोर झारीतल्या शुक्राचार्यांनी गडबड निर्माण केली आणि उगाचच फडणवीसांच्या सभोवताली, विशेषतः पक्षाच्या भोवताली जी डोकेदुखी निर्माण केली ती अतिशय चुकीची होती. आणि घडलं काय नेमकं की आपण चूक केली आहे, फडणवीसांच्या बाबतीमध्ये आपले निर्णय चुकले आहेत, हे जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी पुन्हा एक वार तलवार फडणवीसांच्या हाती दिली, त्यांना पुढे केलं, स्वतः मागे राहिलेत आणि कपडे सांभाळत बसलेत. फडणवीस पुन्हा एकदा या अतिशय महत्त्वाच्या क्षणी दिनरात मेहनत करत आहेत आणि महायुतीला किंवा महायुतीकडे यश कसं खेचून आणता येईल त्याच्या ते सतत प्रयत्नात आहेत. त्यांना नक्की यश मिळेल. एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतो की गेल्या 2 महिन्यांपासून एकनाथ खडसे यांच्या भाजप पुनर्प्रवेशाचा प्रयत्न त्यांच्याच पक्षातले नारदमुनी करत आहेत. गोष्ट वाईट नाही, परंतु खडसे यांना यावेळी आपली भूमिका बदलावी लागणार आहे. त्यांना नारायण राणे पद्धतीनं पक्षात प्रवेश करताना शब्द द्यावा लागणार आहे. नारायण राणे जेव्हा भारतीय जनता पक्षात आले त्यावेळी त्यांनी अगदी मुलांची शपथ घेत सांगितलं की मी पक्षांतर्गत कुठेही वाद निर्माण करणार नाही, उगाचच नेत्यांवर काहीही आरोप करणार नाही, तर आपला पक्ष आपल्या या राज्यामध्ये कसा मोठा होईल, पुढे जाईल त्याची काळजी घेईल. आणि राणे तसे आजतागायत वागले. त्याचाच परिणाम त्यांना अतिशय छान असं स्थान भाजपमध्ये देण्यात आलं. त्यांचा मंत्रिमंडळात, केंद्रीय मंत्रिमंडळात प्रवेश झाला. आता त्यांना लोकसभा उमेदवारी बहाल करण्यात आली. विशेष म्हणजे हेच फडणवीस त्या नितेश यांना कायम सतत धाकट्या भावासारखे वागवतात आणि प्रत्येक वेळी नेमकी कशी भूमिका घ्यायची त्यावर ते त्यांना ॲडव्हाईस करतात. थोडक्यात काय, तर अख्ख्या राणे कुटुंबियांचं उत्तम पुनर्वसन करण्यात ज्या पद्धतीनं फडणवीसांचा मोठा सहभाग आहे, खडसे यांनी देखील नेमकी तीच भूमिका घ्यावी, म्हणजे त्यांचा भारतीय जनता पक्षातला प्रवेश अजिबात लांबणार नाही. त्यांनी देखील दिवंगत निखिल याची शपथ घेत आपण पूर्वीसारखे बिहेवियर पक्षांतर्गत ठेवणार नाही, उगाचच पक्षामध्ये डोकेदुखी निर्माण करणार नाही, हा शब्द त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना देणं गरजेचं आहे. म्हणजे लगेचच 100% त्यांचा प्रवेश होईल आणि भारतीय जनता पक्षाची नक्कीच आपल्या या राज्यातली ताकद वाढेल. मित्रांनो, पुन्हा तेच की अनौरस पोर जन्माला घातलं कोणी आणि त्याचा भार वाहतं कोणी, तोच प्रकार फडणवीसांच्या बाबतीमध्ये या दिवसात घडतो आहे.
फडणवीस यांच्यावर म्हणजे चुका वेगळ्या नेत्यांनी करून ठेवल्या, गोंधळ भलत्याच नेत्यांनी घालून ठेवला आणि तो निस्तरण्याचं काम आता फडणवीस या दिवसामध्ये जोमानं करत आहेत. ते कामाला लागले आहेत, पायाला भिंगरी लागल्यागत ते राज्यात फिरत आहेत. आश्चर्य म्हणजे राज्यातल्या कुठल्याही कोपऱ्यात त्यांचं एखाद्या हिरोसारखं स्वागत होत आहे. आणि फडणवीस देखील ज्या पद्धतीनं पक्षबांधणी आणि या निवडणुकीचं आयोजन नियोजन करत आहे, खरोखर त्यावर कौतुक करावं तेवढं कमी. बघूया लोकसभा निवडणुकीत फडणवीसांनी त्या मोदी यांना दिलेला शब्द सत्यात उतरतो किंवा नाही. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.